व्यक्ती ज्यांच्यासाठी झटतात, त्यातच त्यांचं हित साधलं जातं आणि त्यांच्या करिअरची स्वप्न पाहणाऱ्या तरुण मुला-मुलींना माझा नमस्कार. मी Vikrant Dhananjay Banajgole Walchand महाविद्यालयामध्ये अकरावी सायन्स शाखेमध्ये शिकत असून तुमच्यासमोर विषय मांडतो आहे घंटागाडी. घंटागाडी म्हणजे काय? आपल्यासमोर येतो महानगरपालिकेने राबवलेली घंटागाडी रस्त्यावर असते. सकाळी म्हणते स्वच्छ बनेगा ये भारत, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये स्वच्छ बनेगा ये भारत. भारताला जर स्वच्छ बनवायचं असेल तर आधी आपल्या डोक्यातला कचरा बाहेर काढला पाहिजे. आपल्या डोक्यातच कचरा भरलाय हो. वैज्ञानिकांच्या मते वैज्ञानिकांच्या मते आज अख्ख्या जगामध्ये आठ आठ पॉईंट तीन अब्ज टन कचरा तसाच पडू नये. वैज्ञानिक म्हणतात चाळीस ते पन्नास टक्के कचरा हवा हवेमध्ये जाळला जातो. त्याचे प्रदूषण आपल्या शरीरावर होतात आणि कॅन्सरसारखे महाभयंकर आजारानं आपण मृत्युमुखी पडू शकतो. याचा गांभीर्याने विचार आपण करायला पाहिजे. तर घंटागाडीचं काम काय? घंटागाडी करायचं काय? का घंटागाडी ही फिरते रस्त्यावर, कचरा फक्त तिचं उचलण्याचं काम आहे, पण कचरा आपण त्याच्यापाशी जाऊन टाकल्यावर ती उचलणार आहे, आपल्या घराच्या बाजूला नाही टाकल्यावर ती येऊन उचलणार. कचरा आपण करायचा आणि कचरा महानगरपालिकेने उचलायचा, हा प्रश्न पडतो. आपण शिशिक सुशिक्षित आहोत सगळे, आपल्याला एवढा तरी विचार असायला हवा. आपण कचरा घरातला बाहेर दुसऱ्याच्या घरासमोर टाकतो आणि दुसऱ्याच्या घरापुढे जाऊन म्हणतो तुझा कचरा उचलून घंटागाडी पुढे टाक. ही सध्याची बुद्धिमत्ता आहे माणसांची. काय विचार करतोय आपण? घंटागाडी घंटागाडी आली, स्वच्छ बनेगा ये भारत. आपल्या डोक्यातलाच कचरा आधी आपण बाहेर टाकला नाही तर आपण देशातला कचरा बाहेर कसा टाकू? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. साधी घंटागाडी फिरत असते आणि म्हणतो आपण त्या घंटागाडीवाल्याला, घंटा माझा कचरा घेऊन जा, म्हणजे त्यानं आपल्या घरापर्यंत यावा आणि आपला कचरा बाहेर घेऊन जावा. वाह वाह, मला मला खंत वाटते या गोष्टीची. अरे आपण सुशिक्षित आहोत, आपण इथून तिथंपर्यंत सुद्धा चालत जाऊ शकत नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्याला दोन पाय आहेत, दोन हात आहेत, आपण फक्त एवढं काम करायचं आहे. आणि आपले आपलं काम नव्हे, आपल्या देशाचं काम आहे. या देशाच्या कामासाठी आपण जर मागं सरकत असू तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण कचरा टाकतोय, तो कचरा कोणासाठी टाकतोय? तो कचरा घंटागाडीसाठी टाकायचा. कचरा आपल्या बाहेर झालं की महानगरपालिकेच्या नावानं बोंबा मारायच्या. कारण का महानगरपालिका कचरा उचलत नाही. का बर कचरा आपण करायचा आणि महानगरपालिकेच्या नावानं बोटं मोडायची? कशाला कचरा उचलायचा त्यांनी? किती म्हणून करावं त्यांनी तर कचरा? आणि सरकार, सरकार कुणाचं? हे असं आपण असं केल्यावर सरकार निर्माण होतं काय? हा कचरा हा कचरा फक्त घंटागाडीतच नव्हे तर जागोजागी प्रत्येकाने उचलला पाहिजे. जागोजागी आपले आपल्या देशाचा स्वच्छता केली पाहिजे. मला असं वाटतं. मी स्वतः एक वारकरी आळंदीला गेलो होतो आणि आळंदीच्या इंद्रायणीच्या काठावर अडीचशे प्लास्टिकच्या बाटल्या मी स्वतः उचलल्या.
कारण का ज्ञानेश्वर माऊलींच्या इंद्रायणीचं काठ मी स्वच्छ केला. कारण का तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल, एका जंगलाला आग लागलेली असते, चिमणी एका बाजूने जात असते आणि बाकी सगळे प्राणी एका बाजूने पळत असतात. कारण का ती बाकी सगळे प्राणी त्या चिमणीला विचारतात, अगं तू इकडं जातेस आणि इकडे जाते. चिमणी काय म्हणते, माझ्या फक्त एका थेंबानं ही आग विझू शकते, तर तुम्ही का पळताय? छोट्याशा एका कणापासून जर ह्याची सुरुवात होत असेल तर आपण का नाही करू शकत? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आत्ताच्या तरुण पिढीला फक्त एवढंच सांगणं आहे, आपला देश आपल्याला स्वच्छ करायचा आहे आणि आपल्या देशातला कचरा आपला बाहेर काढला पाहिजे. आणि देशातला कचरा बाहेर काढण्यासाठी आधी आपल्या डोक्यातला कचरा बाहेर काढला पाहिजे, मगच आपला देश स्वच्छ होईल. धन्यवाद.
सन्मानपत्र प्रदान.